मुंबई गोवा महामार्गावरील अपघाताचा योग्य दिशेने तपास न करणाऱ्या पोलिसांवर हायकोर्टाने ताशेरे ओढले. ट्रकच्या धडकेत मृत्यू झालेल्या सचिन घाडगे या तरुणालाच अपघातासाठी जबाबदार धरण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला होता. दुचाकीस्वार तरुण ट्रकखाली चिरडल्याचे CCTVमध्ये दिसत असतानाही पोलिसांनी फुटेजकडे दुर्लक्ष केले. याची दखल घेत न्यायालयाने पोलिसांना फेरतपासाचा आदेश दिला. या प्रकरणी 4 सप्टेंबरला पुढील सुनावणी होणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कळंबणी बुद्रुकजवळ 12 सप्टेंबर 2020 रोजी दुचाकी आणि ट्रकच्या अपघातात दुचाकीस्वार सचिन घाडगेचा मृत्यू झाला. सचिनची आई आशा घाडगे यांनी ॲड रेश्मा मुठे, ॲड सुयोग वेसवीकर आणि ॲड संदीप आगरे यांच्यामार्फत हायकोर्टात दाद मागितली. त्यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. सचिनने हेल्मेट परिधान केले नव्हते व तो भरधाव वेगाने दुचाकी चालवत होता. अपघाताला तोच जबाबदार होता, असा आरोप पोलिसांनी केला. त्यावर आशा घाडगे यांच्यातर्फे ॲड रेश्मा मुठे यांनी आक्षेप घेत आरोपांचे खंडन केले. त्यांच्या युक्तिवादाची दखल खंडपीठाने घेतली. न्यायालयाने फटकारताच पोलीस ताळ्यावर आले. त्यांनी तपासातील त्रुटींचा स्वीकार करीत अपघाताच्या फेरतपासाची तयारी दर्शवली. CCTV footage तपासून अपघाताचा पुन्हा तपास करू, तसेच साक्षीदारांचे जबाब नव्याने नोंदवू, अशी हमी पोलिसांनी दिली. दुचाकीस्वार सचिन भरधाव वेगाने ट्रकवर धडकल्याचा पोलिसांनी केलेला दावा चुकीचा आहे. पोलीस तपास दिशाभूल करणारा आहे. सचिन योग्य मार्गिकेवरून आणि कमी वेगाने दुचाकी चालवत जात होता. या दरम्यान ट्रक चालक पार्किंग लाईट चालू न करता ट्रक मागे घेत होता. ट्रक चालकाच्या चुकीनेच सचिनचा जीव गेला. हॅप्पी ढाबाच्या समोरील CCTV फुटेजमध्ये हे सर्व स्पष्ट दिसत असतानाही पोलिसांनी सचिनला जबाबदार ठरवण्याचा प्रयत्न केला, असा युक्तिवाद ॲडव्होकेट रेश्मा मुठे यांनी केला. ॲडव्होकेट रेश्मा मुठे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून उच्च न्यायालयाने पोलिसांना या प्रकरणाची पुन्हा एकदा फेरतपास करण्याचे आदेश दिले आहेत.
नमस्कार, मी स्वप्नील रंगराव घाडगे. माझा भाऊ सचिन रंगराव घाडगे यांचे 2020 साली मुंबई गोवा हायवे येथे ॲक्सिडेंट झाले होते. मुंबई गोवा हायवे हॅपी सिंग धाब्यासमोर ॲक्सिडेंट झाले होते. खेड खेड पोलिसांनी तपास केला, त्यावेळी माझ्या भावाला आरोपी ठरवण्यात आले. ते आम्हाला योग्य वाटले नाही म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. आमचे वकील रेश्मा मुठे यांनी योग्य तो युक्तिवाद करून खेड पोलिसांना हायकोर्टाने फेरतपासाचे आदेश दिले. त्यांना मी सर्वात प्रथम हायकोर्टाचे आभार मानतो. पोलीस यंत्रणेवरती मला पूर्णपणे विश्वास आहे. माझे वडील 34 वर्ष पोलीस प्रशासनात काम केलेलं आहे. मला पोलिसांच्याकडून कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर तपास करून आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा.